तू मोठो कावाजी
हाय कर सीधा सीधा काढणं
પછી कवडा आहे गोची तू.
हा पकड, तू मोठा हो मन मालम सा.
देख रोज बोल सुद्धा देईन पण
आता काढ पच नाम काढ को
तोंड बोल देईन. तू तू बोल जरा.
नाम काढाव ठीक काढ जरा.
हां ल पेन पेन नोन शिका जरा. शिक शिकायने कर शिकायने कर शिकायने कर कुकर
ए हा हा कोण हा हा कोण ये हाय लख ये लख
पेन खसन शिकायने कर कुकर.
मस्त मस्त बरा तो पण कोणी दी देख हाय ये हाय ये काढू.
झालेली गाडी आत्तापर्यंत बरं व्यवस्थित दुरुस्त झालेली नाही आपली. आज पण सकाळपासून येऊन बसला इथं. काय करावं, मेकॅनिकची वाट बघून बघून जात जाऊन गेलो. पण काय करावं, त्यांचं पण सण आहे, पाहुणे रावळे येतात, त्याच्यामुळे बसावं लागतं. ईद मुबारक. आम्हाला बसायला तिथं थंड जागा नव्हती म्हणून एवढा इथे येऊन बसलो. बेलकुंड या गावाचं स्वस्त धान्य दुकान आहे, याच्यावरून समजत असेल राशन दुकान आहे. आता या आलेत मेकॅनिक, आल्याबरोबर गाडीला दुरुस्त करणं आणि जाणे घरला. जास्त वेळ थांबून काही लागत नाही शिस्त. सकाळी दहा वाजल्यापासून बसला इथं, मेकॅनिक आत्ता आले, पावणे दोन वाजले. अवघड आहे. तिथं बसलो होतो. आपले क्वीन क्वीन स्प्लेंडर.
Corners hum with a jazzy groove. Time stands still, it's hard to move. The rhythm of life, fast and slow. Navigate the maze, let the story flow. Bare knuckle truth, raw and unrefined. Every line's a pulse from a
कालपासून उभं राहून आहे गाडी. धूळ बघा किती बसले गाडीवर. अवघड आहे. काचवर जर काय मग सांगायला विशेष नाही. पूर्ण दोन दिवस उभं राहून का आत्ता नीट झाली गाडी. बाबा कसलं धुराळा आलाय मध्ये. आता याला तिथं गॅरेजवर नेऊन नीट करतो. आणि आता चाललोय अजून गॅरेजवर, थोडंसं काम राहिलंय. अवतार बघा सकाळपासून बसलेलं. हायवे, औसा हायवे. ह्या गाड्या कालपासून इथंच उभारलेत. काल रात्रीपासून इथंच उभारून आहे त्या गाड्या. पवनचक्कीचे मोठे मोठे ते हे आहेत बाबा खांब, स्टँड कसले भले मोठे आहेत बघितलं का. इथं हे खांब तर आहे ते पुढं यांचे मेन मोटरी आहे ते पुढं. रिपेअरिंग नुसतं ह्या रबरावर खेळाय गाडीचं बाबा, काय करावं. चक गेले काम होतं. ब्रेक कसं लागणार गाडीत सांगा. घेण्यासाठी बघा आपली गाडी टाटाची असल्यामुळे इथं सर्व सर्व काही भेटून जाते. A K Motors Ausa main highway. कसली धावपळ आहे हायवेला. आबाळ पण आलंय. जायला एक उशीर व्हायला लागलाय बाबा. सकाळी नऊ वाजता आला, नऊ दहाला आलेलो. अजून इथंच अजून आतापर्यंत अजून नऊ वाजले. अवघड आहे. पाऊस तर चालू झाला इकडे तर. हम्म बसलं का? होय बसलं नाही. अवघड आहे. एक गट्टू किती सळाले बघा. एक तास एक तास म्हणण्यात अख्खा दिवस गेला. काय करावं. सुट्टी मागायला गेल्यावर साहेब नाकावर बुक्की मारते.
हे दहा वाजले निघायला मला हो का. आणि गाव इकडं जिथं होतं तिकडं औषधामध्ये पाऊस नव्हता आणि इकडं बघा हो का रानानं पाऊस थांबलोय आणि भयानक पाऊस. बाबा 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 डेंजर पाऊस. बाप रे, भयानक आहे पाऊस इकडं ना. दुष्काळात तेरावा महिना. या पावसाने हो का हो का पोलाची सगळे वाट लावून ठेवले आहे आणि भर रस्त्यात पोल पडलेत म्हण. का करावं बाई, अवघड आहे. बघा पोरं याला म्हणतात अवकाळी पाऊस. आता इथं हाईट हाईटचा एक प्रॉब्लेम आहे ते शंभर टक्के गाडी जात नाही हाईटमुळं. ताप आता हे डोक्याला का तांडव. अरे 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 नदी भरून आल्यावर येऊ लागले रे बाबा. बरं आहे मोठ्या गाडीत हा म्हणून बरं आहे. आता इथून तिथून सगळं वाळ वाळ चालला, पण उतरल्यावर भिजताव का काय करताव काय गॅरंटी नाही, कारण की एवढं वरी आबाळ जर एवढं डेंजर आहे, काळा खोर. बाबा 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 बाबा.